मालवाडी येथे श्री हनुमान जन्मोत्सव व भव्य पालखी सोहळा 2025 मोठ्या उत्साहात संपन्न. अनेक भाविकांनी घेतले दर्शन. भिसेगाव कर्जत, सुभाष सोनावणे. गुरुवर्य ह.भ.प. मारुती दादा महाराज राणे यांच्या आशीर्वादाने व रायगड भूषण पुरस्कृत ह.भ.प. निवृत्ती महाराज शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सालाबादप्रमाणे यंदाही मालवडी, नाना मास्तर नगर रोड, तालुका कर्जत येथे आपल्या पंचक्रोशीतील जाज्वल्य, सर्व संकट हरण करणारे जागृत देवस्थान हनुमंतरायाचा जन्म उत्सव चैत्र शुद्ध चतुर्दशी शुक्रवार दिनांक 11 एप्रिल 2025 पासून चैत्र शुद्ध पौर्णिमा शनिवार दिनांक 12 एप्रिल 2025 पर्यंत मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या निमित्ताने तीर्थप्रसाद, महाप्रसाद व हरिकीर्तन कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यात अनेक भाविक भक्त उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवित होते. यावेळी शुक्रवार दिनांक 11 एप्रिल 2025 रोजी सकाळी 5 ते 7 काकडा, गायक श्रीमती आशाताई मंगेश भगत, मृदुंगवाणी ह.भ.प. मंगेश भगत यांनी सादर केले. अल्पोपहार श्री दिनेश धोंडू सोनावळे यांच्या वतीने देण्यात आले. सकाळी 7 ते 8 श्री हनुमान मूर्तीचा अभिषेक श्री गणेश कृष्णा भोईर यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. दुपारी 2 ते 4 हळदीकुंकू समारंभ व करमणुकीचे कार्यक्रम आयोजक महिला मंडळ मालवडी यांनी सादर केले. या प्रसंगी महिला मंडळाची फराळाची व्यवस्था श्री राजेश नामदेव कदम भाजीवाले यांनी केली. सायंकाळी 4 ते 6 हरिपाठ, यात कर्जत तालुक्यातील श्री हरिभक्त सामील झाले होते. रात्री 6:30 ते 7:30 दीपोत्सव व उपस्थित मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. यावेळी सूत्रसंचालक ह.भ.प. यश महाराज बळेकर यांनी उत्तम सूत्रसंचालन केले. सायंकाळी 7 ते 9 ह.भ.प. गणेश महाराज गोरे आळंदी यांचे सुश्राव्य कीर्तन वै. we. Jijabai Laxman Divade यांचे स्मरणार्थ श्री गजानन लक्ष्मण दिवडे यांचे सौजन्याने झाले. शनिवार दिनांक 12 एप्रिल 2025 रोजी सकाळी 5 ते 7 काकडा ह.भ.प. निवृत्ती महाराज शिंदे, साथकरी ग्रामस्थ मंडळ वांजळे व हरिपाठ मंडळ मालवडी, मृदुंगमणी मालू कर्णक, मंगेश कर्णक. श्री हनुमान जन्मोत्सव सकाळी 10 ते 12 अल्पोपहार श्री उमेश कुमार पंडित व कु. हर्षद प्रसाद भोईर. सायंकाळी 5 ते 8 सत्यनारायण महापूजा, यजमान श्री व सौ राजेश मारुती भोईर. तसेच रात्री 8 ते 11 या दरम्यान मालवाडी गावातून भव्य पालखी सोहळा. पालखीसाठी DJ system Avinash Shelar, Rajesh Bhoir. असा हा भव्य दिव्य हनुमान जन्म उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी, हरी पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी. हरी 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 मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा. असोनी संसारी जीवे वेगू करी, असोनी संसारी जीवे वेगू करी, असोनी संसारी जीवे वेगू करी, असोनी संसारी जीवे वेगू करी. वेदशास्त्र उभारी बाह्य सदा, वेदशास्त्र उभारी बाह्य सदा, हरी वेदशास्त्र उभारी बाह्य सदा, वेदशास्त्र उभारी बाह्य सदा. हरी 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 मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा. ज्ञानदेव म्हणे.
जय हनुमान ग्रामस्थ मंडळ मालवाडी हे दरवर्षीप्रमाणे हनुमान जयंती उत्सव जो साजरा करतात तो वाखाणण्यासारखा आहे आणि त्यांचे जे नियोजन आहे मंडळाचं ते सुद्धा वाखाणण्यासारखं आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हनुमान तुम्हाला आशीर्वाद द्यावा आणि असंच कार्य पुढे दरवर्षी चालू राहावं, आमच्या शुभेच्छा आहेत.
नमस्कार, आम्ही आता आलो त्या त्रिभुवन बंगला नागे नागे फॅमिलींकडे. हा, फक्त आम्हाला कसं आहे की आम्ही जे कार्य करतोय त्याचं हे करण्यासाठी का बाबा आम्हाला किती यांचं हे भेटतंय त्याच्यापासून, जे आम्ही आता समजा आम्ही आमंत्रण घेऊन आलोय त्याच्याबरोबर त्यांना हे उत्साह लागते का बाबा आपल्याला तिकडे जायचंय, तुम्ही आमंत्रण आमच्याकडे घेऊन आलोय, त्याप्रमाणे आम्ही आता तुमच्याकडे येणार. म्हणजे ते वाट बघत होते आपली, काय का तुम्ही येणार कधी काय.
वाट बघत होतो नक्कीच. कालच बोर्ड लावतानाच आम्हाला आठवण झाली, तिथे बोर्ड लावत होते आपल्या इथे, तेव्हाच म्हटलं आता हनुमान जयंती आली, आता हे माणसं म्हणजे आपलं मंडळ आपल्या इथे येईल आणि तिथेही जाण्याचा योग आम्हाला मिळेल. धन्यवाद.
जय श्रीराम. आज आपण मालवाडी गावात आलेलो आहोत. इथे हनुमान जयंती निमित्त 2 दिवसाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आम्ही या 2 दिवसाच्या कार्यक्रमासाठी जवळजवळ 2 ते 3 महिने अतिशय मेहनत घेऊन हा कार्यक्रम कसाही करून व्यवस्थितरित्या संपन्न पार पाडण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. जवळजवळ 15 ते 20 दिवस अगोदर आम्हाला जे लोक सढळ हस्ते आर्थिक किंवा वस्तुरूपी मदत करतात त्या लोकांना आम्ही प्रत्यक्ष भेट घेऊन त्यांना आम्ही निमंत्रित करत असतो. आज इथे आमच्या गावात प्रचंड गर्दी लोटली आहे. हनुमान जयंती निमित्त आज कीर्तनाचा कार्यक्रम आज योजला आहे. गोविंद महाराज गोरे आळंदी हे महाराज आज कीर्तनासाठी, कीर्तन सेवेसाठी इथे आलेले आहेत. तसंच उद्या पालखीचा भव्य असा कार्यक्रम, हनुमान जन्मोत्सवानिमित्त पालखीचा भव्य असा कार्यक्रम संध्याकाळी योजलेला आहे. जय श्रीराम.